हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, अजून जर तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी देखील कपाळावरती भगवाच लावला असता. अशा या शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी मी खंडू डोईफोडे आपल्या समोर उभा आहे. आज काय झालं? आज आमच्या दारापुढचा सडा गेला आणि आमच्या घरामध्ये राडा झाला. आज आमच्या दारापुढची तुळशी गेली आणि आमच्या घरातली माणसं आळशी झाली. आज आमच्या घरापुढची रांगोळी गेली आणि आमच्या घरातली माणसं रंगोली झाली. एक्सक्यूज मी, मेरा दिल तेरे पे फिदा रे अशी म्हणणारी तरुण कार्टी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण व्हायला लागली आणि महाराष्ट्राचा इतिहास फार बदलून गेला. काय होता महाराष्ट्राचा इतिहास? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरं लुटली जात होती. लुटलं जाई म्हणून पोटची पोर तर सोडाच, पण धान्याच्या बियांना आणि गवताच्या पात्यांना उगवायची भीती वाटायची. वासुदेवांची भूपाळी आणि संतांची कवणे महाराष्ट्रामध्ये घुमत नव्हती. गायींच्या वासरांचा हंबरडा कानावर ऐकू येत नव्हता. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकताच जनता पळून जायची आणि घरात बसायची. अशा वेळी मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आलं आणि महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली की किसी के पेट में से बाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से पाप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. कसा होता मराठा? मराठा म्हणजे वाघासारखी डरकाळी फोडणारा, मराठा म्हणजे चित्त्यासारखा चपळ असणारा, मराठा म्हणजे हरणासारखा दौडत पळणारा, मराठा म्हणजे संघर्षाची अनुभूती हर क्षणी घेणारा, मराठा म्हणजे वाऱ्यासारखं तुफान काळजात घेऊन फिरणारा, मराठा म्हणजे मरकर जो हटा सो मराठा.